चुकीचं बोल नका.
बरं बरं ठीक आहे. तुम्ही करा जे आहे तुमचं निवेदन द्या मला, आम्ही रस्ता मोकळा करू.
हा,
कारण सामान्य जनतेला
नाही नाही, दोन मिनिटं, पूर्ण महाराष्ट्रभर आहे, बऱ्याच गाड्या जाऊ दिल्या आम्ही, पूर्ण महाराष्ट्रभर चक्का जाम आहे साहेब.
निवेदन आहे तुमच्याकडे.
निवेदन आहे, तुम्ही असं म्हणू नका की फोटो सेशनसाठी करतो असं.
मला सांगा, मी ओळखतो ना तुम्हाला, मला नाही काय जनतेला वेगळं नका करू. बस बस लांबलेली आहे, बसमध्ये पेशंट पण पेशंट पण आहेत बसमध्ये.
नाही नाही,
सर्व आपल्याच लोक आहेत तर काही.
कुठे नाही नाही काय अडचण नाही तुम्हाला.
तुम्ही सहकार्य करा साहेब, आम्ही सहकार्य करतो.
शंभर टक्के सहकार्य राहील, शंभर टक्के सहकार्य राहील, शंभर टक्के राहील.
क्लास उभा जागे व्हा, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना पगार वाढ, कामगारांना न्याय, विधवा भगिनींना न्याय. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. काय नाही, आपलं नाव नाही.
प्रार.
वीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन माननीय आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनात पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन होत आहे. या चक्काजाम आंदोलनाचं उद्दिष्ट असं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांग बांधवांची पगारवाढ, जी दिव्यांग बांधवांची जी पगारवाढ केली ती न्यूनतम आहे. त्याच्यात आम्ही सहा हजार रुपयाची जी मागणी केली होती त्याच्यात फक्त त्यांनी हजार रुपये वाढवले. त्यानुसार परत कामगारांचा विषय असेल, विधवा भगिनींचा विषय असेल, या संदर्भात आजचा जो चक्काजाम आंदोलन आहे पूर्ण महाराष्ट्रभर बच्चूभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम होतोय. त्यात एरंडोल तालुक्यामधून आपण कासोदा हा विषय निवडलेला आहे. कासोदा स्थानिक पोलीस स्टेशन अंतर्गत असल्यामुळं कासोद्याला आपण चक्काजाम आंदोलन करतोय. आमच्या एवढ्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाने त्वरित पूर्ण करा, अन्यथा दोन ऑक्टोबर रोजी संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून किमान पंधरा ते वीस ट्रॅक्टर भरून मुंबईकडं विधान भवनाकडे रवाना होऊ, यात काही शंकाच नाही. तरी शासनाने ह्या मागण्या आमच्या पूर्ण कराव्या.
चला नाही, याची तुम्ही स्थलांतरण आम्हाला दिलंय ना,
नाही,
माझ्याला दिलं ना.
दिलंय पण आता.